नाही नाही रस्ता बंद करा.
तसा जाऊनच देणार नाही. करायचं हा तेच. डायरेक्ट ठार करा, कारण का की काय अवस्था होती तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले, हे मी सांगायची काहीच गरज नाहीये साहेब. तुम्ही काहीतरी करा, नाही तर आम्हाला तर काहीतरी करू द्या. हा तुम्ही काहीतरी बोला ना साहेब, प्लीज काहीतरी बोला. तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. जे अजून तिची आई आहे ना, आई भाकरीचा का अन्नाचा कण सुद्धा अजून खात नाही साहेब. तुम्ही याला जागेवरच घालवा. तुम्हाला नसन जमत तर आम्ही करतो.
परवानगी भेटणार आहे, तुम्ही जेव्हा शूट करणार आहे नाही नाही शूट गावचे सरपंच असतील, हे जे काय सगळ्यांसमोर
तेव्हा सगळ्यांच्या
आमच्या समोर सुद्धा झालं पाहिजे बरं का सर हे.
त्याला शूट तुम्ही करणार आहे.
परत नाही होऊन आम्ही करतो, आम्ही हे कर- हा आता कसं तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही पण थोडंसं हे करतो, पण एवढं पण तुमची विनंती आहे का ज्यावेळेस तुम्ही ते करशाल ना, आमच्या समोर झाली पाहिजे ती सुद्धा घटना.
असं नाही होत, तसं नाही होत. मी करतो, मी काय अडचण नाही.
आता कसं म्हणता का तुम्ही थोडं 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 थोडं, आता तुम्ही शेवटपर्यंत परिस्थिती बघितली आहे साहेब.
हे बघा, परिस्थिती बघितली आहे, तीन
जो जर तो बिबट्या
हा
दिवसापासून इथं आहे आपण.
जर तो बिबट्या दोषी निघाला तर त्या बिबट्याला शूट करायची जबाबदारी
हा
हा, आणि आता जे पिंजरे लावलेले आहेत ते हलवायचे नाही,
साहेब तुमची.
नाही
नाही हलवायचे.
महिनाभर अजून हलवायचे नाही. आणि आणि कुठं लागल
नाही नाही तो रिपोर्ट आला त्याच्यात जर तो दोषी नसेल तर ते सापडाय, बाकीचे जे राहिले ते सापडायचे.
हा हा, तो
हे बघा, आज
जबाबदारी त्यांची.
विषय पाटील साहेब.
हे बघा, ती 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 जबाबदारी आहे
हा, आणि तिथं
हा
माझ्याकडे.
कुमशेत गावात सेन्सिटिव्ह झालेला आहे, तिथं तुम्ही अजून कुठं पिंजरे लागत तर तिथं ते पिंजरे लावायचे जबाबदारी तुम्ही.
नाहीतर एक पकडला दुसऱ्याला हे नाही
गावकऱ्यांना माझी विनंती आहे बघा, आता आपण भरपूर केलेलं आहे, गावकऱ्यांना विनंती आहे सगळ्यांच्या वतीने, सरपंच असतील मी बोलतो का बाबा, त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, तुमच्याकडे कॅमेरे चालू आहेत, जर यांनी आपल्याला एक तासामध्ये जर यांनी आपल्याला पत्र दिलं नाही तर कायदा हातात घेऊन आपण रस्त्यावर उतरणार आहोत. तेव्हा त्यांनी कागद द्यायचा. दुसरा विषय, त्यांनी जे काही रिपोर्ट दिले, सरपंच असतील, आम्ही तुम्ही असाल, यांना सगळे पेपर जे व्यवहार करणार ते आम्हाला सांगा. आणि जर यांनी परवानगी येऊन सुद्धा शूट नाही केलं तर आंदोलन करण्याची आपल्याला धमक आहे.
आहे.
तेव्हा ग्रामस्थांना विनंती राहील माझी स्वतःची आणि सरपंच का
तुम्ही माझ्या विश्वास ठेवा,
आणि तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे आमच्यावर बिनधास्त करू शकता.
आपण हा ते बिंदास करू शकतो. एक तासात आम्हाला पाहिजे तसं जर पत्र दिलं नाही तर आम्ही रस्त्यावर बसू, आम्ही कुणालाही निवेदन देणार नाही, रस्त्यावर डायरेक्ट बसणार आहे.
देतो तुम्हाला. तुम्हाला
आता
मला त्याचा शिक्कामोर्तब
नाही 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 नाही
काय तर तुम्ही तुमच्या करा, नाही तर तुम्हाला समजत, आम्हाला सांगा ना सर.
करा तुम्ही, तसं जाऊन नाही देणार.
आम्ही विश्वास आहे तुम्हाला.
हा नाही नाही
नाही, मला काय म्हणायचंय, ऐका तुम्ही, नाही नाही जमणार नाही.
बर का, मी तुमच्या हात जोडून विनंती करते साहेब, परिस्थिती तुम्ही बघितली का नाही?
तुम्ही तुम्ही शूटची परवानगी आणा.
परिस्थिती तुम्ही बघितली का नाही सांगा फक्त.
तुम्ही एवढ्या दिवसात शूटची परवानगी का नाही आणली ते सांगा.
हा हा,
तुम्ही एवढ्या दिवस शूटची परवानगी का नाही आणली? तुम्ही उमरेदला शूटची परवानगी आणली, पिंपरी पेंढरला आणली, मग इथं का नाही?
राहू दे ना, राहू दे ना.
इथं का नाही? तिकडं इथं लहान मुलाचा बळी गेलाय, तुम्ही का नाही गेला ते सांगा.
साईड लावा, साईड लावा.
विषय तो नाही, विषय तो नाही. मग तुम्ही इकांच्या याच्यावरून तोच बिबटे कशावरून सांगताय ते सांगा.
इथंच मारा त्याला,
ऐका तुम्ही, तुम्ही परवानगी आणा, परवानगी आणा तुम्ही.
इथंच मारा त्याला,
हे बघा, त्या आईचा जीव पहा तुम्ही.
तुम्ही सत्य परिस्थिती शेवटपर्यंत पाहिली सर, नाही पाहिले का साहेब सांगा?
मारा याला इथंच, इथंच मारा. माझी देखल पांढऱ्याला मार बांधायला पांढऱ्याला मार माल इथंच मारा पहिला. माझी देखल मारा, माल द्या मारायला त्याला, पण माझ्या बाळ त्याला ऐकायला ना माझी देखलच मारा.
बाई चान्स आहे ना साहेब, ही तो जर तिथं असताना ही वाघीण वाघीण आहे जुळल्या लेकराला तिची तिने ना लढली असती.
माझा बाळ याला त्याला
तुम्ही हे करा काय तर तुम्हीच काय तर करा.
नाही नाही, तुम्ही पहा ना, त्या
आम्हाला तर आम्हाला
माझी देखलच मारा.
त्या आईचा जीव बघा, तिच्या आईने स्वतः उचलून आणलाय.
हा
नाही नाही, गाडी दरवाजा नका लावू, दरवाजा लावू नका.
दोन मिनिटं, नाही नाही, तुम्ही ऐकत आहे जरा, आमचं ऐका.
नाही, दरवाजा लावायचंच नाही.
नाही नाही, रस्ता बंद करा.
अशोक,
माझ्या बाळा
मारायचं मारायचं तसा जाऊनच देणार नाही करायचं.
नाही, माझे
हा तेच
माझा बाळ
ऐका, असं आहे, विषय असा आहे, ऐका जरा
नाही, इंजेक्शन तरी मारायचं. हा
दोन मिनिटं, दोन मिनिटं. यांचं म्हण
डायला ठार करा, कारण का की काय अवस्था होती तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले, हे मी सांगायची काहीच गरज नाहीये साहेब. तुम्ही काहीतरी करा, नाही तर आम्हाला तर काहीतरी करू द्या. हा तुम्ही काहीतरी बोला ना साहेब, प्लीज काहीतरी बोला. तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. तिचे अजून तिची आई आहे ना, आई भाकरीचा का अन्नाचा कण सुद्धा अजून खात नाही साहेब. तुम्ही याला जागेवरच घालवा. तुम्हाला नसन जमत तर आम्ही करतो.
परवानगी भेटणार आहे. तुम्ही जेव्हा शूट करणार आहे नाही नाही शूट गावचे सरपंच असतील, हे जे काय
तेव्हा दोषी
नाही, सगळ्यांच्या समोर,
सगळ्यांच्या समोर त्याला शूट तुम्ही करणार आहे.
आमच्या समोर सुद्धा झालं पाहिजे बरं का सर. हे परत नाही होऊन आम्ही करतो, आम्ही हे कर
असं नाही होत, तसं नाही होत.
जर
हा आता कसं तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही पण थोडंसं हे करतो, पण एवढं पण तुमची विनंती आहे का ज्यावेळेस तुम्ही ते करशाल ना आमच्या समोर झाली पाहिजे ती सुद्धा घटना.
मी करतो, मी काय अडचण नाही.
आता कसं म्हणता का तुम्ही थोडं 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 थोडं, आता तुम्ही शेवटपर्यंत परिस्थिती बघितली आहे साहेब.
हे बघा, परिस्थिती बघितली आहे, तीन
तो जर तो बिबट्या
हा
दिवसापासून इथं आहे
जर तो
हो,
आपण.
बिबट्या दोषी निघाला तर त्या बिबट्याला शूट करायची जबाबदारी
हा,
हा, आणि आता जे पिंजरे लावलेले आहेत ते हलवायचे नाही,
साहेब तुमची.
नाही
नाही हलवायचे.
महिनाभर अजून हलवायचे नाही. आणि आणि कुठे लागल
नाही नाही, तो रिपोर्ट आला त्याच्यात जर तो दोषी नसेल तर ते सापडाय, बाकीचे जे राहिले ते सापडायचे.
हा ते हा तो
हे बघा,
जबाबदारी त्यांची.
विषय पाटील आणि तिथं
ती ती
हा, नाहीतर एक पकडलाय दुसरा नाही, हे नाही
कुमशेत गावात सेन्सिटिव्ह झालेलं आहे, तिथं तुम्ही अजून कुठं पिंजरे लागत तर तिथं ते पिंजरे लावायची जबाबदारी तुम्ही घ्या.
गावकऱ्यांना माझी विनंती आहे बरं का, आता आपण भरपूर केलेलं आहे. गावकऱ्यांना विनंती आहे सगळ्यांच्या वतीने, सरपंच असतील मी बोलतो का बाबा त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, तुमच्याकडे कॅमेरे चालू आहेत, जर यांनी आपल्याला एक तासामध्ये जर यांनी आपल्याला पत्र दिलं नाही तर कायदा हातात घेऊन आपण रस्त्यावर उतरणार आहोत. तेव्हा त्यांनी कागद द्यायचा दुसरा विषय, त्यांनी जे काही रिपोर्ट दिले, सरपंच असतील, आम्ही तुम्ही असाल, यांना सगळे पेपर जे व्यवहार करणार ते आम्हाला सांगा. आणि जर यांनी परवानगी येऊन सुद्धा शूट नाही केलं तर आंदोलन करण्याची आपल्या धमक आहे.
आहे.
तेव्हा ग्रामस्थांना विनंती राहील माझी स्वतःची आणि सरपंच का
तुम्ही माझ्या विश्वास ठेवा,
आणि तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे आमच्यावर बिनधास्त करू शकता.
आपण हा ते बिंदास करू शकतो. एक तासात आम्हाला पाहिजे तसं जर पत्र दिलं नाही तर आम्ही रस्त्यावर बसू, आम्ही कुणालाही निवेदन देणार नाही, रस्त्यावर डायरेक्ट बसणार आहे.
देतो तुम्हाला. तुम्हाला
आता
नाही नाही टेस्टिंग नाही नाही जमणारच नाही.
काय तर तुम्ही तुमच्या बरं करा, नाही तर तुम्हाला समजत आम्हाला सांगा ना सर.
शूट करा तुम्ही, तसं जाऊन नाही देणार.
शूट करा,
आम्ही विश्वास आहे तुम्हाला.
हा नाही नाही जाऊन देणार
शूट करा. नाही नाही
नाही, मला
बर का.
काय सरपंच नाही हो,
काय म्हणायचंय, लागलं
मी तुमच्या
दरवाजा लावू नका, थांबा हो.
ऐका तुम्ही, नाही नाही
हात जोडून विनंती करते सर,
नाही नाही
जमणार नाही. तुम्ही तुम्ही शूटची परवानगी आणा.
परिस्थिती तुम्ही बघितली का नाही? परिस्थिती तुम्ही बघितली का ना ते सांगा फक्त.
तुम्ही एवढ्या दिवसात शूटची परवानगी का नाही आणली ते सांगा.
हा हा
तुम्ही एवढ्या दिवस शूटची परवानगी का नाही आणली?
नाही माग वा
तुम्ही उमरजला शूटची परवानगी आणली, पिंपरी पेंढरला आणली, मग इथं का नाही?
राहू दे ना, राहू दे ना.
इथं का नाही? तिकडं इथं लहान मुलाचा बळी गेलाय, तुम्ही का नाही गेला ते सांगा.
हा
साईड लावा. विषय तो नाहीये, विषय तो नाही.
त्यावेळेस का बरं कॅमेरा नव्हता लावला तुम्ही?
मग तुम्ही त्यांच्या याच्यावरून तोच बिबटे कशावरून ते सांगा.
इटच मारा त्याला,
ऐका तुम्ही, तुम्ही परवानगी आणा, परवानगी
इटच मारा त्याला,
हा
आणा तुम्ही. हे बघा त्या आईचा जीव पहा तुम्ही.
हा तुम्ही सत्य परिस्थिती शेवटपर्यंत पाहिली सर, नाही पाहिली का साहेब सांगा.
मारा याला इटच, इटच मारा माझी देखल पांढऱ्याला मार बांधायला, पांढऱ्याला मार माल इटच मारा पहिला, माझी देखल मारा, माल दे मारायला त्याला, पण माझ्या बाळ त्याला ऐकायला ना, माझी देखलच मारा,
बाईच्या नुसार साहेब ही तो जर तिथं असताना ही वाघिणी वाघिणी उचलून आणल्या लेकराला, तिची तिने ना लढली असती.
माझा बाळ याला त्याला.
तुम्ही हे करा काय तर तुम्हीच काय तर करा.
नाही नाही तुम्ही पहा ना, त्या
आम्हाला तर आम्हाला
माझी देखल मारा,
त्या आईचा जीव बघा, तिच्या आईने स्वतः उचलून आणलाय.
हा.
नाही नाही गाडी दरवाजा नका लावू, दरवाजा लावू नका.
हो दोन मिनिटं
माझ्या बाळाला.
नाही नाही तुम्ही ऐका साहेब, जरा आमचं ऐका.
नाही दरवाजा लावायचाच नाही.